हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या लाडक्या भावा बहिणींना new year, happy new year सगळ्यांना.
आता झालं की काल नवीन वर्ष सुरुवात झाली ना,
आम्हाला जवळ पाडवा येत नाही तवर आम्ही शुभेच्छा देत राहणार,
सुरुवात झाली आता नवीन वर्षाची
शुभेच्छा देत राहणार. पाडवा येत नाही तवर पाडव्याला खरं नवीन वर्ष आता मराठी माणसाचं, गावाकडच्या माणसाचं पाडव्यापासूनच सुरू होतं.
असं ना.
एका ताईने कमेंट केली होती ना की पाडव्याला नवीन वर्ष, तर त्यांचं ख बरोबरच आहे, पाडव्यालाच होतं गावाकडच्या लोकांचं नवीन वर्ष सुरू. गुढीपाडवा. तर तुमचं दाजी निघालेलं इथं गावात हातपाय धुवून,
ते दळण टाकायचं
म्हणजे आंघोळ फिंगोळ केलेली आहे, नाही तर माणसाला हातपाय धुवून म्हणजे ते आता आहेत ना फपोट्यानं जरा बाजरी दळाय न्यायची होती, उपानली तवा आहेत ना ही झालं फपुटा अंगावर बसला होता त्यांच्या, तवा ती निघाल्या तर आता दळायला.
हो पाणी
त्यांना म्हणलं लवकर या दळण टाकून जेवण करायचंय, मला गोळ्या गिळायच्यात ना.
तिकडे तंबू सायकल बांधायचं.
हा कालच्या गोळ्या औषधाने जरा उलसक ढिल्ल वाटलं बरा भावा बहिणीनं, अंग माझं जरा ढिल्ल पडलं.
होय, दळणाला तंबू सायकल तिकडे बांधाय.
काय तंगूस माहित नाही मला, दार लावा ती. तर आज बेत बनवलाय मी, भारी भारी बनवलाय बरं का, दाखवते तुम्हाला. वांग टाकलंय, रात्री मसाले भात केला होता, मी म्हणलं होतं ना तुम्हाला मला वांग वांग्याचा वांग असतं तर अजून बी भारी लागला असता. ह्या का वांग टाकलंय, फुडीचं वांग शिजायला. पुरींनी डबा ही नेला, पुरी गेल्या शाळेत. ही परत तुमच्या दाजीला डबा द्यायसाठी चपात्या केल्या मी. तिथं वालाची शेंग केली मस्त अशी, तिथं मेथीची भाजी केलेली आहे. आणि ह्या मसाले भाताबरोबर मला हे काही मसाले भात आहे ना रात्रीचा राहिलेला आहे, ह्याच्या बरोबर मला कालवण खायचंय वांग्याचं, म्हणून मी आहे ना वांग्याचं कालवण केलंय. तसा स्वयंपाक मी लय बनवलाय बरं का, चांगलं बरंच पकवान बनवलं ते भाऊ बहिणीने. मग तसंच असतंय माझं, मला जरा उलसक बरं वाटलं ना मग मी ज्यादा पकवान बनवत असते आणि मस्तपैकी असं पाची पकवानाचं जेवण बनवत असते. म्हणजे जास्त मला बरं वाटलं ना उलसक चांगलं की मग मला एनर्जी येते उलशी बनवायची स्वयंपाक पाणी. पण बरं वाटत नसल्यावर मग माझं मन नाही लागत स्वयंपाक पाणी हे बनवायला. मग पियाच करत असते, जसं पिया करल तसं मग मी खात असते, पुरी करत्यात तसं. आज बरं वाटतंय माझ्या जीवाला उलसक दिलं तरी पण आता वाकून काम केल्यामुळं परत त्रास होतोय जरा, मानाला डोक्यात आग व्हाया चालू, मुंग्या आग. दाजी चालल्यात आहे दळाय तुमचं.
दळण टाकून येतो आता, गिरण बंद असणार आहे संध्याकाळी घेऊन ये.
हम्म किरण बंद आहे का आता?
गिरण बंद असतं ना.
बाजरीचं दळण आता आज म्हणलं होतं जरा अंडे कुंडी आणून अंड्या कुंड्याचा बेत करावा, पण रात्रीची कमेंट वाचली मी एका ताईची, पूनम ताई उद्याच्याला आहे ना गुरुवार आहे खाऊ नका. मग मी आज गुरुवार आहे मग खात नाही, मग उद्या खाईन आहे का नाही अंडे.
आणलं बी का?
हा चला मस्त पैकी आता आहे ना जेवण करायचंय, तुमच्या दाजीला जायचंय कामावर. म्हणलं चला, टोम्या झोपला इथं, ठीक आहे, आराम आराम चाललाय त्याचा. कसा झोपलाय बघितला ना टोम्या, लय निवांत झोपतो भाऊ बहिणीनं टोम्या, इथं हालत नाही दिवसभर ते. चला कालवण आटलं, वांग्याचं कालवण केलंय मस्त असं छान असं वांग्याचं कालवण केलंय. भातावर खायचं आहे ना त्याच्यामुळे लय झाला राडा रपाटा, किचन वाट्या बी लय राडा झाला. भूक पण इतकी लागली मला, भूक लागली आज येरवाळीच भूक लागली, काय काय नो कशामुळं कशामुळं भूक लागली आज येरवाळी कोणाच ठाव का गोळ्यामुळं लागली का काय कोणाच ठाव. बरं आहे आपलं सकाळचं जेवलं, कलय नाही डोक्याला. बसते आता नवऱ्याची वाट बघत <clears throat> जेवणासाठी. तुमचं दाजी आलं म्हणजे करेन जेवायला सुरुवात. त्यांना बी डबा न्यायचा. काल होती आता बुधवार काल होता, काल होती मग सुट्टी बुधवारची, बुधवारची सुट्टी असते ना त्यांना कामावरून.
आणि मग कालचा दिवस तर काल हिरबळ दवाखान्यातच गेला. हा, दोन हजार पंचवीस मधला पहिला दिवस होता बघा काल. आणि काल हिरबळ दिवस दवाखान्यातच मी घातला, ती एक्सर आणि तीन काढायला गेलती ना. बघा असं आहे भाऊ बहिणीनं, काय करता. हा तर बसते तुमच्या दाजीची वाट बघत, म्हणजे जेवण करतील, जेवण करून जातील कामावर. बरं आहे, कामाला जायला लागल्यापासून डोक्याला टेन्शन नाही, म्हणजे भांडणं तणणं ही राहतेत व भांडणं तणणापासून जरा फिरी. आता जमलं तर तुमच्या दाजींचं काय झालंय, तुमचं दाजी कामाला जाते त्याच्यामुळं तुमच्या दाजीची I D म्हणजे चॅनलवर व्हिडिओ येत नाही तर बंद राहतात. पण त्या जमलं तर प्रयत्न करीन बरं का मी पोरींबरोबर असं आपलं व्हिडिओ टाकण्याचा त्या तुमच्या दाजीच्या चॅनलवर. पण बघू जमलं तर म्हणते मी, कारण की व्हिडिओ काढणं पण एवढं जीवाला सोपं वाटतंय तेवढं कुठली बी गोष्ट सोपी नाही. एकाच ह्याने माणूस हँग होतंय तर कुठलं कुठलं डोक्याला टेन्शन घ्यावं. डोक्याला टेन्शनने सुद्धा होतं असं माणसाला दुखणी वाहिनी लागते ती, सारखं डो टेन्शन असलं ना माणसाच्या डोक्यात की कमजोर होत चालतं माणूस, सोपं नाही. असं कमजोर कमजोर होऊन होऊन मग माणसाचं खाण्यापिण्यावर ह्याच्यावरनं मन उठतं. आता माझं पण एवढ्या ह्याच्यात आठ पंधरा दिवसात काय झालं भाऊ बहिणीनं, मला जेवण एवढं जात नाही. मी लय प्रयत्न करते गप्पा गप्पा खाण्याची, खायला लागले की माझं ही दुखतं हो का, ही दाबाड दुखतं, जीव वाटत नाही. कशामुळं काय नाही, कॅल्शियम कमी असल्यावर होतं का काय तसं काय ते बी समजा. रक्ताचा भरपूर मला पहिल्यापासूनच रक्ताचा पण प्रॉब्लेम आहे. रक्त अंगात सात पॉईंट कुठं सहा पॉईंट असं रक्त असतं. आता मागं चेक केलं होतं तर सहा पॉईंट का काहीच होतं माझ्या अंगात रगात. कशी झक मारायची सांगा आता तुम्हीच. आणि खाणं तर कधी तुम्हाला सांगते दुपारचं दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत मी जेवत नाही. आता जीव आता जेवण म्हणजे असं टायमाच्या टायमाला जेवलं पाहिजे माणसाने. संध्याकाळचं पण कामाच्या नादात आता हे जम्पर हे शिवायला लागल्यावर तर इळभर जेवत नाही, दिवसभर जेवत नाही मी. आणि किती त्रास झाला मानाला माझ्या कुठं पाठीला तरी पण मशीन शिलाई मशीनवर कामच करत राहते. असा प्रॉब्लेम आहे बघा, काय करायचं.
करती बरं का, लय कंट्रोल करते की नाही काम करावं, जीवाला आराम घ्यावा. तुमचं दाजी बी म्हणतात लय नको वडवड वडवड करत जाऊ, थोडा जीवाला आराम घेत जा. पण काय नाही घेऊ वाटत, असं वाटतं मग नवऱ्याला एकट्यालाच आहे ना त्रास होईल कामाचा. घर परपंच चालवणं सोपी गोष्ट आहे का? नवऱ्याला बायकोचा आधार, बायकोला नवऱ्याचा आधार असल्याशिवाय लेकरा बाळांचं जीवन म्हणजे ही होत नाही ना. त्यांचं जीवन म्हणजे चांगलं जर आपल्याला त्यांना चांगलं ही द्यायचं असेल, काय म्हणतात लेकरांना जी नाही ती जर सगळ्या गोष्टी आपल्याला जर मिळवून द्यायच्या असल्या तर दोघांच्या दोघांच्या बी कामाची गरज आहे. आणि आजकाल स्वस्त तर काय राहिलं या, काय नाही स्वस्त राहिलं. मरणाचं तुम्हाला सांगते सगळ्या गोष्टी महाग महाग महाग. कलयुगातली तर अजून पुढच्या ज्या ह्याच्यातली पुढच्या पिढीतली तर लोक कशी जगते आणि कशी नाही देव जाणं बाय. काम करून खाणारांचं तर लय अवघड आहे भाऊ बहिणीनं, खरंच. जे माणूस क काम कष्ट करून खातंय ना त्यांचं तर जीवन इतकं अवघड आहे की ती तर खाण्या पोटच भरू शकत नाही तर दुसरं काय करू शकतात. खाणं पिणंच खाणं पिणंच करायचं बस. आणि लेकरं बाळ ती सांभाळायला पण भरपूर असं काय करावं लागतं. असू द्या चला, जसं दिवस येतील तसं काढायचं. आता नवीन वर्ष सुरू झालंय, जीवनात चढ उतार ही येतच राहणार आहेत. नवीन वर्ष आलं म्हणजे जीवनातलं चढ उतार कमी झाला असं आहे का? नाही, जीवनातलं चढ उतार येतच राहणार आहे. तर फक्त देवाची देवाची आहे ना साथ घेऊन, म्हणजे देवाला प्रार्थना करून आपण त्याचा सामना करत राहायचं, एवढंच बस. चला भाऊ बहिणींनो, बसली तुमच्या दाजींची वाट बघत जेवणाला. आता तुमच्या दाजींबरोबर जरा जेवण करते, गोळी पण खायची. म्हणलं चला व्हिडिओ बनवावा. एकतर व्हिडिओ बनवायला बी मी कंटाळा करते, म्हणजे तब्येत माझी जर ही असली ना तर मग व्हिडिओ मला काय टायमाला बनवू वाटत नाही. दिवस दिवसभर व्हिडिओ बी नाही सोडत. काय काय टायमाला संध्याकाळची सोडते, म्हणजे असं बरं वाटलं मला. पण तरी पण आता कसं आहे, आपलं काम आहे, देवाच्या दयाने कुठनं नाही कुठनं आपल्याला चार दोन रुपये मिळतात, तर का म्हणून आपण त्याच्यात गैरहजर राहायचं असं आहे ना. त्याच्यामुळं आपलं करत राहायचं काय नाही काय लेकरा बाळांसाठी, परपंचासाठी. ह्या हेतूने आपण यूट्यूबवर म्हणजे काम करतो, सोशल मीडियावर आहे. नाही तर काय आहे, टाइमपास करायला कोणापाशी भावा बहिणींनो टाईम आहे, ज्याच्या त्याच्या मागं ज्याचं त्याचं टेन्शन. हां, चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय सगळ्यांना.